नमस्कार. आज आपण एका खास प्रवासाला निघणार आहोत, भारतीय कलेच्या समृद्ध आणि विशाल इतिहासाच्या प्रवासाला, अगदी प्राचीन काळापासून ते आधुनिक युगापर्यंत. चला, हा दृश्यात्मक प्रवास सुरू करूया. हे चित्र बघा. काय वाटतं, कोणी काढलं असेल हे? कुठलं असेल? हीच तर आपल्या भारतीय चित्रकलेची सुरुवात आहे, जी आपल्याला हजारो वर्ष मागे घेऊन जाते. चला तर मग, या चित्रामागची कहाणी काय आहे ते शोधूया.
चला, ह्या प्रवासाला सुरुवात करूया आणि आपला पहिला थांबा आहे तो काळ, जेव्हा माणसानं पहिल्यांदा दगडांवर आपल्या कलेचे ठसे उमटवले.
हो, हे खरंय. मोठमोठी मंदिरं आणि राजवाडे बांधण्याच्या कितीतरी आधी भारतातली सगळ्यात जुनी कला साकारली जात होती दगडांवर आणि गुहांमध्ये. ही चित्र म्हणजे त्या काळातलं जीवन कसं होतं, त्या समाजाचं प्रतिबिंबच आहे.
त्या साध्या रेखाटनांनंतर आता आपण अशा एका टप्प्यावर पोचलोय, जिथे कलेने एक भव्य आणि म्हणता येईल की एक आध्यात्मिक रूप घेतलं.
अजिंठा वेरूळ म्हणजे नुसतं दगडात कोरलेलं सौंदर्य नाहीये, तो तर आपल्या कलेचा सुवर्ण काळ आहे असं म्हणतात. आणि अजिंठामधलं ते पद्मपाणीचं चित्र, ते पाहिलं की कळतं त्या काळातली कला किती उंचीवर पोहोचली होती.
आता बघा, गुहांच्या त्या मोठाल्या भिंतींवरून कलेचा प्रवास आला तो थेट लहान लहान पानांवर, हस्तलिखितांमध्ये. आणि यामुळे झालं काय की चित्रकला जास्त जवळची, जास्त वैयक्तिक झाली.
या काळातनं लघुचित्रकलेच्या दोन महत्त्वाच्या शैली पुढे आल्या. एक होती पाल शैली आणि दुसरी जैन. दोन्ही धर्माशी जोडलेल्या होत्या, पण त्यांची जागा, त्यांची ओळख सगळंच खूप वेगळं होतं.
आता इथे बघा, या दोन्ही शैलींमधला फरक किती स्पष्ट दिसतोय. पाल शैलीत कशी एक शांतता, एक लय आहे, तर दुसरीकडे जैन शैलीत बघा, एकदम ठळक रंग आणि टोकदार रेषा. त्यांची कलात्मक भाषा किती वेगळी आहे हे लगेच लक्षात येतं.
आणि मग आपण अशा एका युगात येतोय जिथे कलेचं सगळं चित्रच बदलून गेलं. आता कलेला राजाश्रय मिळाला, मोठ्या सम्राटांचा, त्यांच्या दरबारांचा. आणि याच काळात अनेक नवीन प्रतिष्ठित चित्रशैलींचा जन्म झाला.
यापैकी एक म्हणजे राजपूत शैली. ही शैली म्हणजे जणू काही भावना आणि भक्तीचा एक अप्रतिम मिलापच आहे. या चित्रांमध्ये पौराणिक कथा तर दिसतीलच, पण त्यासोबतच तिथल्या स्थानिक संस्कृतीचं इतकं सुंदर चित्रण आहे की ती चित्र एकदम जिवंत वाटतात.
त्यानंतर आले मुघल सम्राट आणि त्यांनी तर चित्रकलेला एका वेगळ्याच पातळीवर नेऊन ठेवलं. खास करून अकबर आणि जहांगीर यांच्या काळात पर्शियन आणि भारतीय शैली एकत्र आल्या आणि त्यातून एक नवी, एकदम वास्तववादी आणि प्रभावी चित्रशैली तयार झाली.
ह्या दोन चित्रांकडे पाहिलं की दोन्ही शैलींमधला फरक लगेच कळतो. एका बाजूला राजपूत चित्रकला आहे, जी जास्त पौराणिक आणि भावनिक आहे, तर दुसऱ्या बाजूला मुघल चित्रकला, जी ऐतिहासिक घटना, अगदी खरंखुरं चित्रण आणि दरबारी थाटावर जास्त लक्ष देते.
आणि मग एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट घडली.
ह्या दोन मोठ्या शैली एकमेकांना मिसळू लागल्या. म्हणजे बघा, मुघल चित्रांमधलं ते बारकाईनं केलेलं रिअलिस्टिक चित्रण आणि राजपूत शैलीतल्या त्या भावना यांचा संगम झाला आणि ह्याच संगमातून जन्माला आली कांगरासारखी एक अत्यंत नाजूक आणि सुंदर शैली. खरंच हा एक अद्भुत सर्जनशील मिलाप होता.
चला, आता आपण आपल्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलो आहोत. हा तो काळ आहे जिथे ब्रिटिश आले, त्यांचा प्रभाव पडला आणि मग एका नव्या राष्ट्रीय अस्मितेच्या शोधात आधुनिक भारतीय कलेचा उदय झाला.
ब्रिटिश राजवटीमुळे भारतीय कलेसमोर एक नवं आव्हान उभं राहिलं. पाश्चात्य कलेचा प्रभाव वाढू लागला. त्यालाच एक प्रतिसाद म्हणून अनेक भारतीय कलाकारांनी स्वतःची वेगळी ओळख जपण्यासाठी आणि घडवण्यासाठी बंगाल स्कूलसारख्या चळवळी सुरू केल्या.
हे जे चित्र आपण पाहतोय ना, ही फक्त एक कलाकृती नाहीये. हा तर भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातला एका महत्त्वाच्या क्षणाचा जिवंत साक्षीदार आहे. कलाकार रविशंकर रावळ यांनी महात्मा गांधींवर चाललेल्या त्या ऐतिहासिक खटल्याचं हे चित्रण केलंय.
आणि यातली सगळ्यात विलक्षण गोष्ट म्हणजे हे चित्र चक्क न्यायालयात सादर करण्यात आलं होतं. या एका घटनेमुळे कलेला केवळ सौंदर्याच्या पलीकडे जाऊन इतिहासाचा एक महत्त्वाचा दस्तऐवज म्हणून एक वेगळंच स्थान मिळालं. कला आणि सक्रियता एकत्र आली होती.
आता या सगळ्या मोठ्या राजदरबारी चित्रशैलींच्या बरोबरीनेच भारतात लोककलांची एक खूपच समृद्ध आणि समांतर परंपरा चालत आलेली आहे. जसं की बिहारची मधुबनी कला, जी पिढ्यानपिढ्या तिथल्या महिलांनी भिंतींवर आणि कागदावर जिवंत ठेवली आहे. अशा कितीतरी कला आजही भारताच्या कानाकोपऱ्यात जपल्या जातात आणि त्यातून आपल्याला आपल्या देशाची कलात्मक विविधता किती अफाट आहे हे कळतं.
तर आपण पाहिलं की भारतीय चित्रकलेचा हा प्रवास गुहामधल्या रेषांपासून सुरू झाला, मग तो दरबारी चित्रांपर्यंत पोहोचला आणि तिथून आधुनिक अभिव्यक्तीपर्यंत आला. पण हा प्रवास इथेच थांबलेला नाही, तो आजही सुरूच आहे. मग आता प्रश्न हा उरतो की दगडांच्या भिंतींपासून सुरू झालेली ही कहाणी भविष्यात डिजिटल स्क्रीनवर कशी चितारली जाईल? या प्राचीन परंपरेचं पुढचं रूप काय असेल?